ओम नमः शिवाय, जय बाळूमामा, श्री स्वामी समर्थ. आपण आज पाहणार आहोत हरतालिकाविषयी माहिती. हरतालिका व्रत कोणी करावे, काय गोष्टी करू नये, काय खावे, कोणी उपवास करावे हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. चला आपण हरतालिका व्रताविषयी माहिती घेऊया थोडीशी. हरतालिका व्रत कोणी करावे, काय खावे आणि या गोष्टी तर अजिबात करू नये. मित्रांनो, हरतालिकेच्या दिवशी महिला आपल्या पतीसाठी चांगले आरोग्य, दीर्घायुष्य, सुखी जीवन आणि यशासाठी व्रत करतात. तर कुमारिका मनासारखा पती मिळावा म्हणून हे व्रत करतात. यंदा हरतालिकेचे व्रत हे 26 तारखेला 26 ऑगस्ट मंगळवारच्या दिवशी आहे. मित्रांनो, हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी पार्वतीसोबत गणपती भगवान शंकर, कार्तिकेयन स्वामी यांची देखील पूजा केली. आता हे व्रत महिला करू शकतात पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी आणि प्रगतीसाठी. आणि कुमारिका मुली हे व्रत करू शकतात मनासारखा आणि योग्य पती मिळावा यासाठी. या दिवशी आपण काय खावे तर या दिवशी आपण फळ खाऊ शकता, फलहार करू शकता. दूध, ताक, लिंबू पाणी, फळ, केळी, सफरचंद, डाळिंब, सुकामेवा, बदाम, अक्रोड असे राजगिऱ्याचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, उपवासाचे खीर किंवा शेंगाड्याच्या पिठाचा शिरा हे तुम्ही खाऊ शकता. जर तुम्ही हा उपवास निर्जल केला असेल तर मग सकाळ, दुपार, रात्री पाणीसुद्धा प्यायचे नाही. दुसऱ्या दिवशी हा उपवास सुटला जातो. जर तुम्ही हा उपवास फलाहार करून केला असेल तर मग तुम्ही दिवसभर रात्रभर फलाहार करू शकता आणि दुसऱ्या दिवशी जेवण करून उपवास सोडू शकता. आता या दिवशी काय खायचे नाही तर मिठाचे तिखट, तेलकट, लसूण, कांदा, धान्य, गहू, डाळ, तांदूळ, पोळी, भात हे अजिबात खायचं नाही. तर आता या दिवशी आपण काय करायला नाही पाहिजे तर मित्रांनो, खोटं बोलू नये, वादविवाद करू नये. या दिवशी मन, वाणी, कृती शुद्ध ठेवावी. पूजेत चूक करायची नाही. शिवपार्वती पूजेसाठी मातीची मूर्ती बनवावी. त्यांना हार, फुले, बेलपत्र, बेलफळ अर्पण करावेत. पूजा अर्धवट किंवा घाई गडबडीत करायची नाही. आणि त्याचबरोबर हे व्रत अर्ध्यामधून सोडायचे नाही किंवा तोडायचे नाही. जर तुम्ही हे व्रत निर्जल करायचे ठरवले असेल तर मग पाणीसुद्धा प्यायचं नाही. जर तुम्हाला मध्येच वाटले नाही माझ्याकडून राहिलं जात नाही, तर मी पाणी पिते, तर हे सगळ्यात मोठी चूक आहे. मग निर्जळ करायचं नाही. तर जर फलाहार केला असेल तर फळ खा, पण मध्येच तुम्हाला असं वाटू लागले की माझ्याकडून राहिलं जात नाही, मी जेवण करू शकते का, तर तर ही चुका नाही, हे सुद्धा चूक आहे. तर अशा चुका तुम्ही अजिबात करू नका. आधीच ठरवायचं उपवास करायचा आहे, निर्जळी करायचा आहे की फलाहारी करायचा आहे. तर हे तुमच्यावर आहे. नित्यनियमाने असा करा फलदायी असा हा उपवास. म्हणजे नित्यनियमाने आपण हा व्यवस्थित फलाहाराचा उपवास करायचा आहे. मन मोकळे मनोकामना पूर्ण करणारा उपवास असतो. हा उपवास जो आहे तो मनोकामना पूर्ण करणारा उपवास असतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. ओम नमः शिवाय. जय बाळूमामा. श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच अजून गणपतीला टाईम आहे तोपर्यंत तुमच्या नक्कीच फायद्याचा ठरणार आहे. तर तुम्हीसुद्धा याच्यानुसार तुम्ही करू शकतात. कसं काय ते ठरवा, अगोदरच ठरवायचं आणि नंतर आपला उपवास करायचा. त्याची पूजा वगैरे सुद्धा मस्त आणि सुंदर अशी असते. नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या फायद्याशीर आहे. तर नक्कीच चला आपण पुढच्या एका मस्त कथेमध्ये भेटू. तो पण बाय बाय. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. जय बाळूमामा.